आपली ही मदत तुम्ही आपण घेऊन जा. त्यांनाच इथपर्यंत यायचं होतं, परंतु त्यांना येता आलं नाही. उमेश पाटलांच्या आई आलेल्या आहेत, त्यांचंही काळाच्या पदरामध्ये आपण स्वागत करायचं. आणि म्हणून मग आमच्या आमदारांनी बी सांगितलं की बा ही मदत आपली उमेश पाटलांच्या पर्यंत, माऊली आबा कटकेंनी सांगितलं, ही मदत आपली तिथपर्यंत पोहोचवण्याचं तुम्ही काम करा. ज्यावेळेस मी पुन्हा प्रवासाला जाईल त्यावेळेस उमेश पाटलांच्या इथून मी जाईल, अजिबात चिंता काय करू नका. अशा एका प्रसंगामध्ये आम्ही इथपर्यंत पोहोचलो. आमचं उमेश पाटलांच्या या सगळ्या परिवारानं स्वागत केलं. त्यांचा आमदारांच्या बरोबर असणारा हा अतिवृष्टीचा पाहणी दौरा चालू असल्यामुळे ते इथपर्यंत येऊ शकले नाही. आम्ही म्हणलो होतो आम्ही तिथपर्यंत येऊ का, परंतु ते म्हटले नका येऊ. आणि मग अशा स्वरूपाचं काम आम्ही या निमित्तानं करण्याचा छोटासा प्रयत्न ग्रामस्थांनी केलेला आहे. उमेश पाटलांना मी या निमित्तानं सांगतो की तुमचं जे काम चालू आहे ते संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने ओळखलेलं आहे. म्हणून या संकट काळामध्ये आम्ही दिलेली ही तुटपुंजी का होईना मदत लोकांच्या पर्यंत आपण पोचवाल. त्यांचा आशीर्वादाचा दिवा दुवा तुम्हालाही मिळेल आणि आम्हालाही मिळेल, अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. उमेश पाटलांच्या आई आल्यात म्हणजे आमचं नातं बी तुम्हाला माहिती आहे, परंतु तसं व्हायला नको म्हणून.
थांबा थांबा.
हा, मग फोटो घ्या ना एक.
पाटील, दीपक पाटील.
या सगळे.
पाटील उभे राहा.
तुम्ही या सगळे.
राहू द्या आता, सगळे नाही बसायचे.
या इथं.
या.
ताई पैसे उभा राहा.
ते बॉक्सचं एक त्यांच्याजवळ अध्यक्ष.
दोन तीन बॉक्स घ्या इकडे.
सगळ्याच्या हातात एक एक बॉक्स द्या.
बॉक्स.
या इकडे.